कोण होता नगरसेवक इथे?
नगरसेवक कोण आहे ते सगळं आम्हाला माहित नाही. फक्त मतदान मागायला येते. मतदान झालं तेव्हा चपला सगळं पाया पडते, आम्हाला द्या, आम्ही करतो, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. पुन्हा आम्हाला कोणी विचारत नाही, कोण पुसत नाही. तुम्ही त्याच्याकडे जावा, आम्ही म्हणलो की आमच्याकडे नाही, तुम्ही त्याच्याकडे जावा. मग आम्ही दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. काय एका दिवशी कोंबडी डाल्यावानी मरून जाऊ झालं, कोंबडी डाल्यावानीच होणार आहे आमचं. का तर घर ती रडक्याचे डोळे पुसले, घर आम्हाला करून दिलेत, त्याच्यात अर्धी माती ना अर्धी रेती, सिमेंटाच्या माईचा पत्ता नाही. हा, वरी छता बघा, सगळ्या सळ्या रिकाम पडल्या, सगळ्या पडल्या. आम्ही
आपली महानगरपालिका, आपला नगरसेवक आणि योग्य नगरसेवक, Bedhadak Awaajच्या व्यासपीठावरती चर्चा तर झालीच पाहिजे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 10, जी की latur शहरातील दुर्लक्षित भाग असा समजला जातो, ते म्हणजे आर्वी गायरान. येथे प्रभाग क्रमांक 10 व प्रभाग क्रमांक 15चे नागरिक या ठिकाणी राहतात, जे की सर्वप्रथम महानगरपालिकेच्या समोर सिग्नल कॅम्प झोपडपट्टी म्हणून नावाजलेली झोपडपट्टी होती, त्यांना स्थलांतरित या ठिकाणी करण्यात आलं होतं. परंतु आजही या ठिकाणी अनेक नगरसेवक इथं निवडून येतात, इथं मतं घेऊन गाजावाजामध्ये निवडून येतात. परंतु आज पाहायला गेलं तर या ठिकाणी काही प्रमाणात विकास झाल्याचं पाहायला मिळतंय, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये येथील घरांचे गेलेले तडे, येथील नाल्या तुंबलेल्या, येथे ज्यावेळेस पावसाळा पडतो त्यावेळेस ज्या ज्या प्रकारे पुलावरती संपूर्ण पाणी येतं, त्यावेळेस इकडले नागरिक इकडं व तिकडले नागरिक तिकडं अशी परिस्थिती असते. आणि या ठिकाणी रुंदीकरण नाल्याचं करण्याची गरज असताना सुद्धा या ठिकाणी करण्यात आले नाही. तर येथील नागरिकांकडून जाणून घेऊया की नेमकं येथील समस्या काय आहेत आणि येणाऱ्या जे महानगरपालिका इलेक्शन आहेत यामध्ये यांची भूमिका काय असेल येथील मतदारांची, ही जाणून घेऊया. आजी, काय सांगाल, काय का कोण येतंय का इथं आता? इलेक्शन आहे, इलेक्शन आहे.
कोण येत नाही बघा, फक्त इलेक्शन मागायला येते. इलेक्शन झालं की आमच्याकडे बघत बी नाही, तुम्ही मेला का जिवंत आहात का कशा आहात, काय सध्या आमची दात फिरतच नाही. फक्त मतदानाला फक्त मागायला येते. रोड नको, घर नको, दार नको, आमचं काय नको, सगळे घरं पडलेत. इचू काटा सगळ्या घराने आमच्या, कुणाला पान लागलं, कुणाला इथं नितीन कांबळ्याला पान लागलं घरामध्ये, घरात साप येऊ लागलेत, पाणी गुडघ्या इतकं होतं. मागं येऊन पाणी करून गेले, परत कुणी मेला का जिवंत आम्हाला विचारायला आलं नाही.
आता तुमच्या घराला एवढे मोठे तडे गेलेले दिसायले, ते पावसाळ्यामध्ये पडलं काही झालं तर तवा येतील का?
काय येते, मेल्यावर येते आम्हाला बघायला, पंचनामा करायला.
कोण होता नगरसेवक इथे?
नगरसेवक कोण आहे ते सगळं आम्हाला माहित नाही, फक्त मतदान मागायला येते. मतदान झालं चव्हा चपला सगळं पाया पडतात, आम्हाला द्या, आम्ही करतोच, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. पुन्हा आम्हाला कोणी विचारत नाही, कोण पुसत नाही. तुम्ही त्याच्याकडे जावा, आम्ही म्हणलो की आमच्याकडे नाही, तुम्ही त्याच्याकडे जावा. मग आम्ही दोन्ही घरचा पाहुणा उपाशी, आम्हाला कोण विचारणार नाही, पुसणार नाही.
आता येतील थोड्या दिवसांनी बंडल घेऊन येतील.
कोणाला आम्ही कोणाचा रुपया घेऊन शर्मिंदे ना हो. आम्हाला फक्त राहायला घर चांगले करून द्या, रोडा नाल्या करा, आमची काय ती व्यवस्था करा आणि तेव्हाच आमच्याकडे या. आम्ही कोण बी आला कर्मचारी येऊ द्या, या वार्ड मेंबर येऊ द्या, या कोण अधिकारी येऊ द्या, आम्ही हीच म्हणणार आहे.
आजी, किती वर्षांनी राहता इथं?
बरोबर आहे,
हा,
मोठ्यानं बोल.
25 वर्ष होतं साहेब.
मग 25 वर्षात काही बघितलं का विकास इथं? काही काय झाले का रोड नाले काय?
काय नाही झालं साहेब.
घराला चिरा पडलेल्या दिसायल्यात, पडायचं घर.
हा.
काय एका दिवशी कोंबडी डाल्यावानी मरून जाऊच झालं, कोंबडी डाल्यावानीच होणार आहे आमचं. का तर घर ती रडक्याचे डोळे पुसले, घर आम्हाला करून दिलेत, त्याच्यात अर्धी माती ना अर्धी रेती, सिमेंटाच्या माईचा पत्ता नाही.
काय? हम्म. नाही.
हा, वरी छता बघा, सगळ्या सळ्या रिकाम पडल्या, सगळ्या पडल्या. आम्ही बाहेर थंडीचं बसलेला कोण्या दिवशी पडतंय की म्हणून. आमचे लहान लेकरं आहेत, नातवंड आहेत, सगळे आहेत. म्हातारा बाप आहे माझा, सगळे आम्ही बी म्हातारेचो, आम्हालाही चला फिरायला येत नाही, तरी आम्ही नागड्या पायानं तुम्हाला मतदान टाकाय येतो. आता बस झालं तुमचं, आता ह्याच्या पुढे आमच्या होणार नाही. तुम्ही आमचं करा विकास, काय तर आमच्याकडे लक्ष द्या, तेव्हा आम्ही तुमचा विचार करू.
काय सांगाल आशाताई? आणि इथं बघायची परिस्थिती बघितलं तर इथं साधे रोड झालेले दिसत नाहीत, नाल्या तुंबलेल्या आहेत, ते आता कुठं तर काढलेल्या दिसायल्यात.
अहो सर, मी तुम्हाला एकच सांगते, तुम्ही फक्त खोटे आश्वासन देऊ नका ना आम्हाला. तुम्ही जे बी तुम्ही ज्या वेळेला मतदानाला येताना एकदम ठामपणे निर्णय करताना, मग त्या वेळेला तुम्ही बी ठामपणे निर्णय घ्या की बाबा या लोकांचे आम्ही काहीतरी विकास करू.
हा, प्रभाग क्रमांक किती?
हा, हे 10 क्रमांक आहे.
किती? तर ह्या 10 क्रमांकामध्ये कोणता नगरसेवक होता याच्या अगोदर?
हे बघा, त्यांनी आम्हाला कधी सांगितलंच नाही आम्ही की ह्या वार्डामध्ये आम्ही उभा राहिलोय म्हणून.
हम्म.
फक्त मतदानाला तेवढं येतात.
हम्म.
हो, तेवढं एवढं तोंड पसरतात की ते तोंडाला सीमाच नसते.
हा,
मग तशी बी तुम्ही आम्हाला सीमा जेवढी तुमची आहे ना एकदम हद्दीच्या बाहेर तशी
आता पावसाळ्याची परिस्थिती बघितली तर त्या पुलावून इकडे यायला येत नव्हतं, त्याच्या आणि काही कर्मचाऱ्यांना विचारलं तर ते आम्हाला त्या वार्डातील जे नागरिक आहेत तेच काम करू देत नाहीत असा त्यांचा आरोप आहे.
येता येत नाही. हा,
आमचा माणूस वाहून गेला त्या पुलाला.
नाही नाही, तसं काहीच नाही. हे यांचे खोटे आरोप आहेत आमच्यावरती. आम्ही कित्येक वेळ आम्ही भैयाकडे गेलो.
कुणाला विकास नको वाटतंय का?
इथं कुणाला विकास वाटतो का की होऊ नये? आमची परिस्थिती आहे का तशी विकास करण्यासारखी? मग तुम्ही का आमच्याकडे लक्ष देत नाही? याचं कारण सांगा ना. ग्रामीणला गेले की ते म्हणतात सिटीमध्ये जावा, सिटीकडे गेले की ते म्हणतात ग्रामीणला जावा. मग आम्हाला दाखवून द्या ना की आम्ही कुठल्या मार्गावर चालायचं.
इथं लाईटीची व्यवस्था कशी आहे?
इथं लाईट तर वगैरे काही नाही. लाईट आहे, प्रत्येक वेळा ते लोक येतात, आम्हाला धमकी देतात, तरी पण आमची मजबुरी असल्यामुळं आम्ही ते जे आहे तेच आम्ही चालू ठेवतो.
इथं सर्व कामगार वर्ग आहे, जे ते पोटावर हातावरती पोट आहे इथल्या नागरिकांचं.
चारा हा हा
तर इथल्या नागरिकांकडे बघायला आता जी बी आता होऊ घातलेल्या महानगरपालिकेमध्ये अनेक आश्वासन द्यायला येतील अनेक जण.
येऊ द्या ना, कसे त्यांना आश्वासनचं आम्हाला काय उत्तर देते समजतंय ना आम्हाला, त्यांनी शिकवलंय आम्हाला. आम्ही बोलू नये असं की आमची परिस्थिती बोलते अशी.
आता आपल्या इथल्या लेकरांसाठी शाळेची काही व्यवस्था आहे का की बाहेरच जातात?
ते बाहेरच जातात. इथं कुठं शाळेची व्यवस्था नाही ना, हॉस्पिटलची व्यवस्था नाही ना, काही नाही.
पाऊस पडला तर लेकरं जातच नाही तर
अहो आम्हाला येरी जाणं होत नाही लवकर. आमचे म्हातारे लोक, वृद्ध लोक सगळे पडतात रस्त्याने. रस्ता नीट नाही, गटाऱ्या नाहीत.
इथे महानगरपालिकेने इथे एक दवाखाना उपस्थित OPD तयार केलेली आहे, त्याचा काही लाभ भेटतोय?
हा, ते लाभ भेटतो ना.
1 किलोमीटर आहे,
ते सगळ्या
हा
मेल्याच्या नंतर जायचं
जे बी कुठला जे असतो व्यक्ती पेशंट इथं सगळ्या रोग्यांना एकच दवा देतात,
1 किलोमीटर.
हा, दुसरी नाही.
ती 1 किलोमीटर आहे पलकट.
दुसरी काहीच बदलून नाही, एकच देतात. आणि ते बी 1-2 किलोमीटर जावं लागतं.
हा
आणि इमर्जन्सीला काय करायचं, रस्त्यात ती मृत्यू माणूस घरामध्ये घेऊन बसायचा.
हा,
जाण्याची तर काही सुविधा नाही आहे ना, रस्ता नको ना, हॉस्पिटल नको ना, काहीच नको.
तर हा आहे प्रभाग क्रमांक 10. तर प्रभाग क्रमांक 15 मधील आपल्यासोबत इच्छुक उमेदवार आहेत, जे की घंटागाडीवरती हे काम करतात. ज्या प्रकारे आपण पाहिलं की बीड जिल्ह्यातील परळी गावचा एक कामगार जो की मिस्त्रीच्या हाताखाली काम करून तो आज नगरसेवक झाला, निलंग्यामध्ये एक चायवाला नगरसेवक झाला. तर आता एक प्रश्न उद्भवतोय की बाबा आपल्या नगर वार्डातला आपला विकास म्हणून एक घंटागाडीवाला नगरसेवक का होऊ नये, हा सध्या प्रश्न उद्भवतोय. आणि जेवढ्या काही इथले प्रश्न आहेत तेवढे या व्यक्तीला माहित आहेत किंवा इथल्या संबंधित माणसाला माहित आहेत की आमचे प्रश्न काय आहेत नेमके आणि ते कशा प्रकारे सोडविले पाहिजे. ते सोडण्यासाठी कुठलाही इथे उमेदवार येत नाही. फक्त इथं मताचं राजकारण केलं जातं. इथली मतं घेऊन ह्याचा जी संबंधित भाग latur शहरामध्ये आहे प्रभाग क्रमांक 10 किंवा 15, त्याला कुठेतरी इथल्या मतदारांचं मतं घेऊन तिथं निवडून येण्याचं काम त्यांनी करतात. तर काय सांगाल नितीनजी, सध्या जर पाहायला गेलं तर तुमच्या इकडं पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, रोड वरती झालेले आहेत आणि ह्या 10 प्रभागातून 15 प्रभागामध्ये जाण्यासाठी इथं रस्ता असताना तो डावलण्यात आला आणि नेमका कोण डावलला?
नमस्कार. मला सर्वप्रथम असं सांगायचं आहे की ज्या वेळेस इथं वस्ती बसवण्यात आली त्यावेळेस महानगरपालिकेच्या लेआउटमध्ये आर्वी गायरांमध्ये जे मुख्य रस्ता देण्यात आला ते रस्ता संस्थेच्या नावाखाली ज्यावेळेस जी श्रीकांत साहेब कलेक्टर होते त्यावेळेस लाठीचार्ज करून, महिलावर लाठीचार्ज करून आमच्या इकडला रस्ता बंद करण्यात आला. आता समजा एखाद्याचं आपलं इथं शेत आहे, त्या शेतामध्ये जर प्लॉटिंग आपण टाकली तर एका प्लॉटाला चारी साईडनं रस्ता असतो. पण इथं नाही नाही म्हणलं तर जवळपास 5,500-6,000 लोकसंख्या आहे. इथल्या येण्या जाण्यासाठी इथं रस्ताच नाही. रस्ता जो होता तो रस्ता बंद करण्यात आला.
बंद करण्यात, रातोरात बंद करण्यात आला संस्थेच्या नावाखाली.
तुम्ही याला विरोध केला नाही?
विरोध केला होता, माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहेत. आमच्या महिला काय महिला निवेदन देण्यासाठी गेल्या होत्या. माझे महापौर होते त्यावेळेस विक्रम गुंडे साहेब, त्यावेळेस त्यांनी ते निवेदन स्वीकारले नाहीत.
का? हां,
आमच्या महिलाला तिथून हाकालून देण्यात आलं. पत्र फेकले वापिस, त्यांनी घेतले नाहीत. आमच्या हद्दीमध्ये येत नाही, तोंडावर फेकलेले आहेत, व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये.
तोंडावर फेकलं? हां,
आमच्या हद्दीमध्ये येत नाही, मी काय करू शकत नाही, तर तुमच्या
म्हणजे प्रभाग क्रमांक 10 आणि 15 महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये नाही?
येत नाही म्हणतात ते. आमचं पुनर्वसन इथं महानगरपालिकेने केलं. 22 जानेवारी 2006ला रातोरात सिग्नल कॅम्प झोपडपट्टी हे काढण्यात आली. काढण्यात आल्याच्या नंतर जर त्यांना जर तिथून जर काढायचं होतं, इथं जर वस्ती आणून बसवायची, तर जे नागरिकाला सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत ते सुविधा त्यांनी पहिल्या सुरू इथं उपलब्ध करायच्या होत्या, त्यानंतर पुनर्वसन करायचं होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. ज्यावेळेस इथं स्थलांतर केलं त्यावेळेस स्मशानभूमी, latur जिल्ह्यातील सर्वात मोठी स्मशानभूमी इथं त्रिचंद स्मशानभूमी एक आहे आणि एक लिंगायत समाजासाठी आहे, आणि थोडीशी जागा दिलेली आहे हिंदू समाजासाठी जाळण्यासाठी दिलेली आहे. त्याची पण परिस्थिती आपण आज पाहिलेली आहे डोळ्याने समक्ष. आज 18 वर्ष झालं, पावसाळ्यामध्ये तर एवढी बेकार परिस्थिती आमची आहे, हाल होतात एखादा जर.
आता ते हाल मीही पाहिलेत आणि मीही लातूरकरांना ते दाखवले. परंतु मला एक सांगा की आता इलेक्शन होऊ घातले, अनेक जण तुमच्याकडे येतील, आश्वासनं देतील. तुमचं आश्वासनं पोट भरणार आहे की तुम्हाला जी घरकुल मंजुरी असेल किंवा ही जी वस्ती आहे पुनर्वसन करण्याची वेळ आहे, तर ते त्या काही मागण्या असतील तुमच्या?
ऐ कमल या के या जरा बोला दोन शब्द.
आता माझे तर आमच्या तर बक्कळ मागण्या आहेत तिथं.
इकडे इथं ये,
घराची परिस्थिती पाहिली, कधी कधी आता सध्याची जर
छान.
सगळ्यांनी बोललं की बरं असते ना.
परिस्थिती पाहिली, असल्या थंडीमध्ये तिथले नागरिक लहान लहान लेकरं घेऊन बाहेर रस्त्यावर झोपतात. कधी ते घर आमच्या डोसक्यात पडेल आणि कधी आम्ही आमचं मरण पावताल हे कुणाला देखील माहिती नाही. कारण पूर्ण
का हे जाणून बुजून ही दलित वस्ती असल्यामुळे जाणून बुजून डावलतात ही नगरसेवक, असं काही तुम्हाला माहित आहे का?
नगरसेवक बी डावलतात आणि दुसरे
म्हणजे 10 मध्ये कोण नगरसेवक होता आणि 15 मध्ये कोण होता?
10मध्ये पाठीमागं आपले आपले गोविंदपूर तात्या एक होते आणि दुसरे आपले सुरेश पवार साहेब एक होते, आणि आपले प्रभाग 15मध्ये चारही नगरसेवक भाजप BJPचे होते.
सुरेश पवार.
पण त्या नगरसेवकाच्या एक सविता लोंढे मॅडम, रंधाळे आप्पा, दुसरे एक कुलकर्णी म्हणून आहेत आणि एक चौथे, त्यांचे नावं देखील आम्हाला माहीत नाही.
नाव काय? मी पाहिलेलं आहे पावसाळ्याची परिस्थिती उद्भवत
15 वर्षी
इकडे होती महापौर, इकडे होती, तिकडे नाही, तिकडलं सांगायचं.
असताना, अनेक अडचणीत असताना मी पाहिलं की महापौर आले, उपमहापौर आले, त्याच्यानंतर अनेक कर्मचारी आले, उपायुक्त आले, अमन मित्तल साहेब आले, अनेक पुन्हा बीजेपीचे अनेक कार्यकर्ते आले. काहीतरी माझ्या ऐकण्यात की किलो किलो राशन देऊन गेले.
हो आले होते. नाही नाही, काय देखील नाही, पूर्ण नुसते आश्वासन देऊन गेले. प्रशासनाचेही अधिकारी आले किंवा पक्षाचे कार्यकर्ते आले, त्यांनी फक्त
मला एक म्हणायचंय, आता ही दलित वस्ती म्हणून डावलली जर जात असेल तर तुम्ही त्यांना धडा का शिकवत नाही?
आता ह्यावेळेस धडा शिकवायचाच आहे. आता गपचूप गपचूप बसणार ना, कारण आमचा जे इथला जो वर्ग आहे हा सुशिक्षित वर्ग आहे, शिक्षण झालेलं नाही यांचं काय नाही, पैशाचे आम दाखवून दारूचे आम दाखवून यांच्याकडून मतदान घेतात.
पण ह्या वेळेस तसं होणार नाही. त्याची जबाबदारी पूर्णपणे इथल्या नागरिकांनी घेणार आहे.
तुम्ही तुमच्या नागरिकांची जबाबदारी नगरसेवक म्हणून घेताल, पार पाडताल?
मी तर उभारणारच आहे. आता पहिले जी माझे नगरसेवक असतील किंवा आता जे उभारणारे नगरसेवक आहेत, त्यांनी जर लेखीच्या स्वरूपामध्ये जर आम्हाला लेखी पत्र दिलं तर आम्ही ते लेखी पत्र जे आमच्या जी काय मागण्या आहेत की बाबा आम्ही तुम्हाला आम्हाला मतदान करा, आम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमच्या जी काय अडचणी आहेत ती सोडवू, असं जर लेखीच्या स्वरूपामध्ये जर त्यांनी देत असतील तर इथले सर्व नागरिक मतदान करतील, नाहीतर मी स्वतः समक्ष अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे. पुढे बघू काय होईल.
तर याच प्रकारे अनेक असे latur शहरामध्ये अशा दलित वस्ती आहेत ज्याला की डावललं जातं, तिथं फक्त मताचं राजकारण केलं जातं. त्याच प्रकारे प्रत्येक वार्डामध्ये जाऊन आपण Bedhadak awaajच्या मंचावरती प्रत्येकाला आवाहन करतोय की प्रत्येकजण या, प्रत्येकजण आपल्या आपल्या समस्या मांडा आणि या राजकारण्यांच्या भूलतापाला बळी पडू नका. आपली महानगरपालिका, आपला नगरसेवक आणि योग्य नगरसेवक निवडण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही बोलते व्हा, हे आवाहन प्रत्येक वेळेस Bedhadak awaajच्या माध्यमातून केलं जातं. तर या प्रभागातील मी काही भाग करणार, 2-3 भाग करणार आहे, त्या भागानुसार तुम्ही पाहू शकता की इथली परिस्थिती कशी आहे. मी Bedhadak awaajसाठी शरद पवार, latur.